सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
बनवणार आहे मोतीचूरचे लड्डू. चला तर मग सुरू करूया. ही मी एक कपभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि याला 4 तास भिजून घेतलेली आहे. ही डाळ बघा किती छान अशी आपली भिजलेली आहे. या कपाने एक कपभर मोजून घेतलेली आहे डाळ. ही डाळ मी या चाळणीत टाकून छान असे निथळून घेते. याचं पूर्ण पाणी असं काढून घ्यायचं. मी ही डाळ या मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठ्या भांड्यात पण काढू शकता, पण मोठ्या भांड्यात काढल्यास काही काही डाळ तशीच राहते, म्हणून मी या छोट्या भांड्यात ही डाळ बारीक करून घेते. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडी पण नाही. हे बघा, ही डाळ अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायची आहे. छान अशी आपली रवाळ डाळ वाटून झालेली आहे. आता मी राहिलेली डाळ पण अशी वाटून घेते. आता मी गॅसवर एक जाड बुळाची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 4 चम्मच साजूक तूप टाकून घेते. हे आता आपलं तूप छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण हे वाटून घेतलेलं मिश्रण आहे की नाही, याचे असे छोटे छोटे वड्या टाईप असे करून या तुपामध्ये तळून घ्यायचे. हे मोतीचूरचे लाडू तुपातच बनवतात. तुपात बनवल्याने या लाडवाला खूप अशी चांगली चव येते. आता आपण हे छान असं पलटून घेऊ. आणि हे मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचे. अंदर हे कच्चे राहिले पाहिजे नाही. याला आता छान असा कलर आलेला आहे आणि असे कडक पण झालेले आहे. हे आता मी एका ताटामध्ये काढून घेते.
परत हिच्यामध्ये असे टाकून घ्या. तुम्हालाही वाटले तर तुम्ही बेसनाचे पण मोतीचूरचे लड्डू बनवू शकता, पण ही रेसिपी कशी झटपट आणि लवकर होते म्हणून मी अशा प्रकारे बनवली. अशा प्रकारे हे सगळे वडे किंवा टिक्की माझी तळून झालेली आहे. आता मी याला थंड करून घेते आणि परत मिक्सरच्या भांड्यामधून बारीक काढते. आता थंड होण्यासाठी याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेते. असे बारीक बारीक तुकडे केल्यावर हे लवकर थंड होते. हे आता आपले वडे किंवा टिक्की सर्व थंड झालेले आहे. मी परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि जाडसर वाटून घेते. हे बघा, छान असं जाडसर आपलं वाटून झालेलं आहे. हे मी काढून घेते. हे बघा, अशाच प्रकारे जे राहिलेलं आहे ते पण मी हे आपलं मिश्रण सर्व असं वाटून झालेलं आहे आणि किती छान असं वाटलेलं आहे, रवाळ झालेलं आहे. रव्यापेक्षा बी थोडं जाड आहे. अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. एका गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि आता आपण या लड्डूसाठी पाक बनवून घेऊ. मी हरभऱ्याची डाळ 1 कप घेतलेली होती म्हणून मी 1 कप साखर घेते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही शिल्लक पण घेऊ शकता. आणि 1 कप साखरसाठी हे अर्धा कप पाणी घालते आणि याचा पाक बनवून घेते. हा आपला पाक इकडल्या गॅसवर होते तोपर्यंत हे मिश्रण मी दुसऱ्या गॅसवर छान असं भाजून घेते. आपण ज्या कढईमध्ये हे टिक्की तळलेली होती त्याच कढईत तूप उरलेलं आहे, त्याच तुपामध्ये मी हे सर्व मिश्रण घालते आणि मंद गॅसवर 5-6 मिनिट छान असं भाजून घेते.
4-5 मिनिटं झालेले आहे आणि हे आपलं छान असं भाजून झालेलं आहे. एकदम असं हे मोकळं मोकळं झालेलं आहे आणि याचा कलर पण बदललेला आहे. आता मी हा गॅस बंद करून घेते. पाक आपला एकदम असा छान झालेला आहे. आपल्याला एकदम असा चिकट पाक नको आहे, अशा प्रकारे पाक पाहिजे. आता मी याच्यामध्ये 1-2 थेंब लिंबूचे टाकून घेते. या लिंबूच्या रसानं आपल्या ह्या लड्डूले असा पांढरे पांढरेपणा येत नाही. आणि 1-2 थेंब ऑरेंज फूड कलर आहे याचे टाकून घेते. तुम्हाला जर कलर आवडत नसेल तर तुम्ही टाकलं नाही तरी चालते. आणि हा पाक असा मिक्स करून घेते. हा गॅस बंद करून घेते. याच्यात हे मिश्रण टाकून घेते. असं मिक्स करून घेते. 1 चम्मच विलायची पूड घालून घेते आणि त्यात हे मिक्स करून घेते. याच्यावर झाकण ठेवून हे अर्धा घंटा असं ठेवून अर्धा घंटा झालेला आहे. आता मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण पण छान असं मुरलेलं आहे आणि चांगलं असं मोकळं मोकळं झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता 1 चम्मच ह्या टरबूजाच्या बी किंवा मगज हे टाकून घेते आणि आता याचे छान असे लड्डू जोडून घेते. हे बघा, हे आपले छानपैकी सर्व लाडू जोडून तयार झालेले आहे आणि किती छान असे दिसतात. एकदम असे वाटतात आपण हे मिठाईवाल्याजवळून आणलेले आहे. मी तुम्हाला एक लड्डू तोडून पण दाखवते. हे बघा, किती छान असे तयार झालेले आहे.